नमस्कार, आपले स्वागत आहे Konkan life and food या चॅनलवर. फोडशी ही भाजी पावसाळ्यात आपल्याला जंगलामध्ये मिळते. ही भाजी सीजनल असल्यामुळे ही चवीला फार अशी सुंदर लागते आणि ती पटकनसुद्धा होते. तर ती कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहूया. phodashi chi bhaji बनवण्यासाठी ती आधी साफ कशी करायची हे आधी आपण बघूया. तसेच ती रानामध्ये आपण कशी ओळखायची हे सुद्धा पाहूया. साफ करताना भाजी ही अशी त्याची पानं पूर्णपणे अशी वेगवेगळी करायची, म्हणजे ती व्यवस्थित धुतलीसुद्धा जाते. आणि फोडशी ओळखायची कशी, तर ह्याची पानं ही लांब असतात. आणि अशाच प्रकारे दुसरी एक रान असतं ज्याच्याला याला फक्त फोडशीला फक्त एकच शीर असतं आणि जे दुसरं रान असतं त्याला एकापेक्षा दोन किंवा तीन शिरा असतात. तर ते ती भाजी नाही घ्यायची. ते जर आपण घेतलं तर त्याने आपल्या शरीराला असा अपाय होतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचं पानन पान हे पूर्ण वेगळं करायचं आणि ती भाजी पूर्णपणे अशी साफ करून घ्यायची. आता तर ही आपण भाजी पूर्ण आता साफ करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व भाजी आपली साफ करून झाले. आता ही आपण स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेऊयात. इथे पाहू शकता की आता मी ही भाजी स्वच्छ अशी पा दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेतले. त्यातली माती वगैरे सगळी गेले. याला माती होती तर ती माती आपण सगळी व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. आता आपण ती बारीक चिरून घेऊयात. थोडी थोडी घेऊन आपण ती बारीक चिरून घेऊयात. बारीक अशी चिरून घ्यायची. अशाच रीतीने आपण सर्व भाजी बारीक अशी चिरून घेऊयात. phodashi chi bhaji बनवण्यासाठी सर्वात आधी इथं पातेलं गरम करून घेतलंय. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे एवढे तेल घालूया. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेल्या मिरच्या हिरव्या, त्यानंतर बारीक चिरलेले मी दोन कांदे घालते आणि ते एकसारखा असा परतून घ्यायचा. कांदा थोडासा लालसर असा करायचा. कांदा हा बऱ्यापैकी आता लालसर झालाय. आपण आता त्याच्यामध्ये ही जी बारीक चिरलेली भाजी आहे ती घालून घेऊयात.
आणि त्यामध्येच मी इथे मूग डाळ ही भिजशी घातली होती थोडीशी, ती घालूयात. याआधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. जेव्हा आपल्याला भाजी बनवायची असतात मूग डाळ ही पटकन शिजते. आपल्याला जेव्हा भाजी बनवायची असेल तेव्हा पाच दहा मिनिटं आधी आपण भिजशी घातली तरी चालते आणि मग ती भाजीमध्ये व्यवस्थित अशी शिजून येते. आता ही एकसारखी अशी परतून घेऊयात. चवीपुरतं मीठ. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात ती भाजी व्यवस्थित अशी शिजून होते. आता पाच एक मिनिटं झाकण मारून आपण शिजवून घेऊया. इथे पाहू शकता की आपली भाजी बऱ्यापैकी अशी शिजले. ही भाजी शिजवताना गॅसची आच ही मंदच ठेवायची. आता त्याच्यामध्ये आपण खवलेलं ओलं खोबरं घालूया आणि भाजी एकदा परतून घेऊयात. एकसारखी अशी परतून झाल्यानंतर तिला आपण दोन मिनिटं वाफ देऊया. इथे आता आपली भाजी तयार झाली आहे ना. अगदी सोपी आणि पटकन बनणारी अशी रेसिपी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.